जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आज आपण पाहणार आहोत आळेफाटा येथील दिनांक अठरा जानेवारी दोन हजार एकोणीसचे बाजारभाव पाहूयात. जुन्या कांद्याच्या सुरुवातीला बाजारभाव बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर रुपये, जास्तीत जास्त पाचशे रुपये, सरासरी तीनशे रुपये. आवक आहे पाचशे त्र्याऐंशी क्विंटलची. आळेफाटा येथील नवीन कांद्याचे बाजारभाव पाहूयात. बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर रुपये, जास्तीत जास्त नऊशे रुपये व सरासरी पाचशे रुपये. आवक आहे पंधरा हजार क्विंटलची. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.